दीड दिवसाची शाळा केलेलं पोरग, किती दीड दिवसाची शाळा केलेलं पोरग सुंदर साहित्यकार बनतं, एवढी अभिमानाची बाब आहे. परंतु हे अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत आपण कधी ती माहिती घेतलीच नाही. या अशा मगाशी ते जे गीत आपण ऐकलं, अशा अनेक छकडा आहेत. असहाय्य वेदना झाल्या त्यांना, जे गावा ज्यावेळी ते गावावर होते आणि मुंबई हा प्रदेश, मुंबई त्यावेळेस एक राज्य होतं आणि ते सौराष्ट्रामध्ये जोडलं जाणार होतं. म्हणजे आपला हा भाग सुद्धा सौराष्ट्रामध्ये जोडला जाणारा होता. काही आदिवासी पट्ट्याचा जो भाग आहे पालघर डहाणू, हा सुद्धा तिकडे जोडला जाणारा होता. आणि महाराष्ट्र हा एक अतिशय नाजूक आणि छोटा प्रदेश असणारा होता. त्यावेळी त्यांना या असह्य वेदना झाल्या. गावावरून स्वतःच्या पत्नीचे दागदागिने विकून मुंबईकडे कामासाठी रवाना झाले आणि तिथे गेल्यानंतर त्यांना मात्र त्या छकडीमध्ये जर ती आपण मन लावून ऐकली तर सुंदर असं वर्णन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि संयुक्त महाराष्ट्रात, संयुक्त महाराष्ट्रापासून स्वतंत्र महाराष्ट्र करण्याची ही संयुक्त चळवळ जी होती, त्या चळवळीमध्ये अगदी मोलाचा वाटा अण्णाभाऊ साठेंनी केला. आणि म्हणून आज आपण मोठ्या दिमाखाने, अभिमानाने सगळ्या काही बाबी करून म्हणू शकतो की जय महाराष्ट्र. पण तो जय महाराष्ट्र म्हणताना आपल्याला अण्णाभाऊ साठेंची आठवण निश्चित झाली पाहिजे. अनेक राजकीय समस्यांना त्यांनी त्यावेळेस आपल्या छकडांमधून वाचा फोडलेली आहे की ज्या अयोग्य होत्या, ते राजकीय नव्हते, त्यांच्याजवळ मोठा वारसाही नव्हता, परंतु जनता जनार्दन या छकडांच्या माध्यमाने त्यांनी जमा केली आणि महाराष्ट्राला महाराष्ट्र पण मिळवून दिलं. आणि म्हणून अशा अशा वेळी आपण अण्णाभाऊ साठेंना विसरणं हे मला तरी योग्य वाटत नाही. आयोजक संयोजकांनी जी मी मला थोड्या वेळ बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.